हॅलो विद्यार्थी मित्रांनो, ग्लोबल ऑनलाईन क्लासेसवरती आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण मेडिकल ॲडमिशन दोन हजार पंचवीस महाराष्ट्रामध्ये जे सेकंड राऊंड आता चालू आहे M B B S आणि B D S साठी, तर व्हर्च्युअल वॅकन्सी आलेली आहे बघा सेकंड राऊंडसाठी. तर व्हर्च्युअल वॅकन्सी सीट म्हणजे काय असते, कोणते सीट असतात ते ते आपण बघून घेऊया. आणि तुम्ही कोणते सीट बघायला पाहिजे म्हणजे म्हणजे आता सीट मॅट्रिक्स पण आलेलं आहे बघा, आपण ते सगळं बघून घेऊया. इथे बघू शकता तुम्ही वरती Virtual vacancy for round second आणि provisional seat matrix for M B B S B D S courses for second round. आता M B B S B D S साठीच आहे हे व्हर्च्युअल वॅकन्सी. तर हे काय असतं आणि सीट मॅट्रिक्स काय आहे ते आपण बघून घेऊया. तर विद्यार्थी मित्रांनो, हे जे आहे इथे बघू शकता तुम्ही ग्रांट मेडिकल कॉलेज मुंबई. आता इथे किती सीट आहे बघा, खाली सीट किती आहे इथे, इथे तुम्ही बघू शकता इथे शेहेचाळीस सीट आहे फक्त. ओके, शेहेचाळीस सीट आहे इथे. आणि व्हर्च्युअल मध्ये आपण बघितलं तर इथे बघू शकता तुम्ही तेच कॉलेज आहे ग्रांट गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज मुंबई. तर इथे तुम्ही बघू शकता इथे एक एक्क्याण्णव सीट आहे. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो किती सीट जास्त आहे, पन्न पन्नास नाही, एक पंचेचाळीस सीट इथे जास्त आहे. ओके, कारण की इथे किती सीट आहे शेहेचाळीस आणि पंचेचाळीस किती एक्क्याण्णव सीट होऊन जातात. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो तुम्ही कोणते रेफर केले पाहिजे सीट, तर हे जे इथे दिलेलं आहे सीट मॅट्रिक्समध्ये म्हणजे हे ॲक्च्युअल सीट तिथे खाली असतात. ओके, व्हर्च्युअल म्हणजे काय, ज्या विद्यार्थ्यांनी अपग्रेड केलेलं आहे. आता इथे बघू शकता तुम्ही M B B S ची फर्स्ट हे एक जागा इथे आहे बघा, डिफेन्स फर्स्ट. ओके, तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे जे विद्यार्थी आहे हे विद्यार्थ्यांनी काय केलेलं आहे, अपग्रेड केलेलं आहे त्याचा जे सीट आहे त्याला फर्स्ट राऊंडमध्ये हे लागलेलं आहे, त्यांनी अपग्रेड केलेलं आहे आणि ते सेकंड राऊंडमध्ये पण सहभागी आहे. तर ते इथे शो होतात, म्हणजे व्हर्च्युअल व्हॅकन्सी जे असते त्यामध्ये पण ते सीट शो करतात, म्हणजे दुसऱ्या विद्यार्थ्यांसाठी, कारण की त्या विद्यार्थ्याचा जर नंबर लागलं सेकंड राऊंडमध्ये तर हे सीट रिकामी होऊन जाते आणि ज्या विद्यार्थ्यांनी इथे अप्लाय केलेलं होतं तर त्याला ते सीट भेटून जाते. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे व्हर्च्युअल सीट असतात, म्हणजे अपग्रेड जे सीट केलेलं असतात ते पण इथे शो करतात. आणि सीट मॅट्रिक्स जे आहे इथे हे ॲक्च्युअल सीट आहे, म्हणजे तुमचा नंबर लागला तर तुमचा नंबर इथे लागून जातो. कारण की व्हर्च्युअलमध्ये कसं होतं, अपग्रेड केलं त्याचं सेकंड राऊंडमध्ये नाही लागलं तर ते तशी म्हणजे त्याच्या नावाने रिझर्व्ह राहते, म्हणजे ते इथे ॲडमिशन घेऊ शकतो. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे सीटचं म्हणजे कन्फ्युजन होतं बऱ्याच विद्यार्थ्यांना, व्हर्च्युअल वॅकन्सी काय आणि सीट मॅट्रिक्स काय. तर हे जे जागा आहे ते तुम्ही रेफर करा याचा. ओके, सीट मॅट्रिक्स सेकंड जे आहे इथे provisional seat matrix for M B B S B D S courses, तर हे ॲक्च्युअल सीट आहे तुमच्यासाठी. ओके, त्याच्यानंतर विद्यार्थी मित्रांनो जर तुम्ही दोन हजार सव्वीससाठी प्रिपेअर करत असाल तर आपल्याकडे एक कंप्लीट कोर्स अवेलेबल आहे नीट एक्झाम दोन हजार सव्वीससाठी. तर त्यामध्ये तुम्हाला live lecture, notes, test series, previous year question papers हे सगळं इंग्लिश लँग्वेजमध्ये तुम्हाला स्टडी मटेरियल अवेलेबल करणार आहोत आम्ही. याची फीज फक्त चार हजार नऊशे नव्याण्णव रुपये फीज आहे. नंबरवरती कॉन्टॅक्ट करा तुम्ही आणि कोर्सला जॉईन करा. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे कोर्स अवेलेबल आहे. जर कोणाला जॉईन करायचं असेल तर नंबरवरती कॉन्टॅक्ट करून तुम्ही जॉईन करू शकता. बॅचेस ऑलरेडी स्टार्ट झालेले आहेत, तर लवकरात लवकर जॉईन करा आणि अफोर्डेबल फीज आहे. या फीजमध्ये तुम्हाला कुठेच जे आहे कोर्स भेटणार नाही. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो आजची अपडेट होती. तुम्हाला कळलं असेल की व्हर्च्युअल व्हॅकन्सी सीट आणि सीट मॅट्रिक्समध्ये काय फरक असतं. तर व्हर्च्युअलमध्ये काय असतं, मी तुम्हाला सांगितलं, जे विद्यार्थी अपग्रेड करतात सीट आणि ते जे आहे व्हर्च्युअलमध्ये शो होतात, अपग्रेड केलेले सीट पण शो होतात इकडे. ओके, त्यामुळे इथे जास्त संख्या असते. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो आजची अपडेट होती. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा आणि आपण भेटूया नेक्स्ट अपडेटमध्ये. Thank you.